हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस खूप छान आहे, कारण की आज मस्त असं ऊन पडलं आहे आणि ऊन पडलं की मला खूप छान वाटतं. थंडी थोडीशी वाजत होती, परंतु आता ऊन पडलं आहे ना, मस्त असं थंड थंड आणि छान वातावरण आहे. सो आजचा आता ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. मुलांना उठवायचं आहे. तुम्हाला ऊन दिसू शकतं, मी टेरेसवर आलेली आहे आणि थोडंसं फ्रेश झालं की आपण पण आपल्या कामाला मोकळं. आंघोळ वगैरे सगळं आटोपलं, चहा पाणी झालेलं आहे. आणि तुम्हाला आता बाजूचं दाखवते, समोर आहे लॉन्स, तिथे काम चाललेलं आहे आणि छान ऊन पडलं. थोड्या वेळाने टेरेसवरती पण ऊन येतं. तर या ठिकाणी झोका आहे, मग सकाळी आम्ही उन्हात येतो ना त्यावेळेस मग झोक्यावरती बसतो. खाली कॅरेटमध्ये कांदे आणि इकडे बदाम आहे, झाडा खूप मोठं बदामाचं झाड आहे. तर मुलांनी ते बदाम उचललेले, आता ते सुकले, ते फोडून बघायचे आहेत आम्हाला. सो सगळं काही असं आहे, बघूया आता पुढे काय होतं ते.
तर घरातलं सगळंच आवरल्यानंतरच मी आज व्हिडिओला सुरुवात केली, कारण की नेहमी तुमच्यासोबत ते जेवण आणि धुनी भांडे बाकीचे कामं म्हटलं, त्यामुळे व्हिडिओ काही बनवला नाही. आणि आज हे खूप दिवसाचे तुपाचे ज्या बरण्या होत्या ना त्या तशाच होत्या आणि त्या फेकायच्या पण नव्हत्या किंवा भंगारात पण द्यायच्या नव्हत्या, कारण की त्याचं मला काहीतरी बनवायचं आहे, त्यामुळे ना त्या आधी क्लीन करायच्या होत्या. आता त्यामध्ये ना तूप असतं, त्यामुळे कोणी आपल्याला कंजूस म्हटलं तरी चालेल, पण आपण ते तूप काढून घ्यायचं. त्यामुळे ते कसं काढते ते तुम्हाला दिसेलच पुढे. तर सगळ्यात पहिले ना मी त्याची कागद वगैरे सगळं काढून घेतलं, कारण की ना कागद काढल्यानंतरच आपल्याला तूप किती आहे वगैरे ते दिसणार होतं. आणि आपण कितीही चमच्याने काढायचा प्रयत्न केला ना तर सगळं काही निघतच नाही, त्यामुळे ना थोडं थोडं राहिलं होतं. जसं की तुम्हाला बऱ्याचदा दिसलं आहे की मी बऱ्याचदा घरीच तूप बनवते, परंतु आता जे लाडू केले होते ना, लाडूसाठी आपल्याला तूप जास्त लागतं, सो त्यामुळे तूप आणलेलं होतं आणि त्यामुळे त्या इतक्या बरण्या आणि काही बरण्यांमध्ये मी घरचंच तूप भरलेलं होतं. सो या ठिकाणी पाणी छान उकळवून घेतलं आणि गॅस बंद केला. आणि गॅस जर चालू ठेवला ना तर तुमची बरणी ही ज्या आहे ना खराब होऊ शकते. तर बघू शकतात गॅस बंद आहे आणि त्या गरम पाण्यात फक्त अशा पद्धतीने फिरवा की जेणेकरून आतलं तूप छान मेल्ट होतं आणि ते व्यवस्थित निघून जातं. आता बघा यामध्ये किती तूप निघालेलं आहे, त्यामुळे ते काढून घ्यायचं. आपल्याला जे आवडेल ना तशा पद्धतीने, कोणी काहीही म्हणू आपण आपली कामं करत राहायची. सो सगळं तूप दो-, तीनही ज्या बरण्यांमध्ये थोडं थोडं लागलेलं होतं ना ते मी काढून घेतलं. आता याचा उपयोग मी कशासाठी करणार आहे या बरण्या वगैरे हे तुम्हाला सांगते. त्याआधी ना जे गरम पाणी होतं ना तेच या बरण्यांमध्ये घातलं, कारण की थोडंसं जे काही तुपाचं आहे ना ते सगळं गरम पाण्याने छान निघून जाईल. यात जर गरम पाण्यामध्ये थोडीशी निरमा टाकून ठेवली ना त्यानंतर खूप छान पद्धतीने निघतं, परंतु मला वेळ नव्हता त्यामुळे मी गरम पाणी टाकून धुतलं आणि लगेच घासून बरण्या घेतल्या. त्याने काय होतं ना की ज्या बरण्या आहेत ना गरम पाण्यामुळे त्यातलं तूप मेल्ट होतं आणि गरम असल्यामुळे ते लवकर निघायला मदत होते. त्यानंतर लिक्विड टाकलं थोडंसं आणि त्यानंतर बरण्या घासून आणि स्वच्छ अशा उन्हामध्ये आपल्याला सुकवून घ्यायच्या आहे, कारण की यामध्ये मला छोटी छोटी झाडं लावायची आहे. मी छान याला कलर वगैरे करणार आणि तुम्हाला ते पुढे दिसेलच. तर सध्या पुरतं तरी, कारण की मला जायचं होतं शिवांशला आणायला आणि जितकासा काहीसा आपल्याला थोडासा वेळ मिळतो ना त्या वेळामध्ये मी अशी थोडीशी पटकन कामं करून घेते आणि मग आपल्या पुढच्या कामाला परत मोकळी होते, कारण की बरोबर बारा वाजेपर्यंत माझं सगळं काम आवरतं आणि बाराला मला शिवांशला आणायला जावं लागतं. त्यामुळे सगळं काही लिमिट कामाचं नियोजन आधीच ठरलेलं असतं, त्यामुळे आपल्याला थोडं काही पाच ते दहा मिनटं जे मिळतील ना त्याच्यामध्ये एखादं घरातलं काम आपलं होऊन जातं. आणि बऱ्याच दिवसांचं हे काम पेंडिंग होतं, त्यामुळे ते आता झालं. आणि आता मी शिवांशला आणायला चालले होते आणि बघू शकतात बरोबर बारा वाजले, डोक्यावर ऊन आलेलं आहे आणि त्याचं स्कूल जवळ आहे, त्यामुळे मस्त मी पायी पायी जाते, माझा वॉक पण होतो. तर शाळा सुटलेली होती. आता आपल्या मुलांना सवय लावायची असते. आपण जर मी त्याला शूज घालून दिले तर त्याला कधीही शूज घालायची सवय लागणार नाही. आणि ना छोटे छोटे सगळ्या गोष्टी स्कूलमध्ये शिकवत असतात, त्याच्यामुळे त्याला पण छान सवय लागली. मी घालून देत होते पण तो नाही बोलला आणि त्यानंतर तो त्याला बराच वेळ त्याचा त्याचाच प्रयत्न करतो आहे. सो अशाचमुळे ना अंगणवाडी असो, बालवाडी, प्ले ग्रुप, लहान मुलांना सगळ्या गोष्टी शिक्षण सोडलं ना तर बाकीच्या गोष्टींची त्यांना आवड होते. खूप छान छान गोष्टी शिकवतात, बोलायचं कसं, वागायचं कसं, मोठ्यांना नमस्कार करायचा. कारण की मी बाहेर बसलेली असते ना त्यावेळेस सगळा बायका बाहेर आवाज येतो. आता तुम्ही म्हणाल की त्याला अंगणवाडीतच का टाकलं, तर कारण की तो नोव्हेंबरमध्ये तीन वर्षाचा झाला आणि त्याला अदर स्कूलमध्ये टाकण्यासाठी आपल्याला जूनमध्ये टाकावं लागेल, त्यामुळे जूनमध्ये मी त्याला नर्सरीला टाकेल. इथे मस्त मंदिर आहे आणि खूप मोठं सभागृह आहे. इथे मस्त असे मुलं खेळतात. बऱ्याच वेळानंतर खेळून झालं त्याचं आणि निघालो. त्याच्या खेळण्यासाठी ना मग आम्हाला पाच दहा मिनिटं तिथे जावं लागतातच.
काय बोलला सांग.
बोलला सिंगम.
हा सिंगम नाही, कोणतं गाणं होतं ते?
आ आ
एका माकडाने काढलंय दुकान.
दुकान शॉपिंग करला ते दुकान नाहीच.
शॉपिंगच करायची होती त्या दुकानात.
या दुकान माकडाने शॉपिंग करा माकडानेच.
माकडाने शॉपिंग केली.
हा,
कोण कोण आलं शॉपिंग करायला?
शॉपिंग करायला बुलालेच.
मुलं नसतात. कोल्हा होता, माऊ होती, अजून कोण होतं?
हा, आणि आणि अंकल पण आले होते शॉपिंगला.
हो, ओके.
हा.
आणि आज बनवायचे होते कुळीदाचे शेंगोळे. तुमच्याकडे बनवतात का नक्की सांगा. तर आमच्याकडे वेगळ्या पद्धतीने, आता आम्ही राहतो नाशिक भागात, तर नाशिकमध्ये वेगळ्या पद्धतीने कशी बनवतात ते तुम्हाला सांगते. भरपूर असा लसूण घ्यायचा आणि गावठी लसूण घेतला की खूप छान टेस्ट येते. कोथिंबीर पण थोडीशी जास्तच घ्यायची, लसणाची पात असेल तर ती घाला, अप्रतिम चव लागते. त्यानंतर ना आता हे जे शेंगोळे आहे ना ते तिखट झाले तरच चांगले लागतात, नाहीतर नुसतंच पीठ-पीठ लागतं. त्यामुळे या ठिकाणी मी भरपूर अशा हिरव्या मिरच्या घातल्या. त्यानंतर घालायचं आहे जिरं, मीठ आणि शेंग भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, आता जो की माझ्याकडे आधीच केलेला होता आणि तो संपत आलेला आहे थोडासा, परंतु आता माझं काम होतंय. असं पण उद्या आता सॅटर्डे संडे आलं, आता आठवड्याचं नियोजन करायचं म्हणजे उद्या, आता उद्या परवा सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करून ठेवाव्या लागतील. त्यामुळे माझं आत्ताचं काम झालं, थोडंसं मी या ठिकाणी टाकला आणि पाणी घालून याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ऊन पडायला सुरुवात झाली आणि मी मुंबईला जायच्या आधीच पीठ दळून आणलं होतं, त्यामुळे म्हटलं आता करून ते संपवून टाकावं लागेल. आणि ग-, एकदा गरमी व्हायला सुरुवात झाली की शेंगोळे खायला मजा येत नाही, त्यामुळे ते थंडीतच खाणं फायदेशीर असतं. भरपूर जास्त आणि आयुर्वेदिक म्हणण्यापेक्षा ना भरपूर असे गुणधर्म त्याच्यामध्ये आहे, उष्ण आहे, त्यामुळे थंडीत खूप चांगले असतात आणि पौष्टिक असं आहे. तर नक्की बरेच जुने लोक करत होते, आत्ताही करतात ज्यांना आवडतं ते. काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल. तर यामध्ये वाटण केलेलं यामध्ये घातलं, अर्धसं अर्ध म्हणजे थोडंसं मी ठेवलेलं आहे जे फोडणीमध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी मीठ ॲड करायचं, हळद वगैरे काही घालायची नाही. आणि पाणी घालून छान असं घट्टसर मळून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ते शेंगोळे वळता येणार आहे अशा पद्धतीने. तर आता खाणारे आहोत आम्ही दोघं, मी आणि माझे मिस्टर. मुलं अजून काही खात नाही, त्यांना नाही आवडत, सो दोघांसाठीच करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना जितके ताजे चांगले लागतात ना त्याहीपेक्षा ते शिळे झाले की ते अजून जास्त छान लागतात. त्यामुळे थोडेसे एक्स्ट्राचे आम्हाला करून ठेव-, ठेवावे लागतात. आणि थोडंसं चिकट असतं हे पीठ, त्यामुळे हाताला बरंचसं चिकटतं. तर काढून घेते, छान असं मळून ठेवायचं आणि शेंगोळे वळायला घेते. एकदा मागच्या एका व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं असेल का आमच्या ज्या आजी होत्या त्या किती छान शेंगोळे वळतात हाताने. तसं काही आपल्याला जमत नाही, सगळ्याच गोष्टी जमतील असंही नसतं. पोळपाटवर जसं जमेल तसं मी करते, परंतु आम्हाला भरपूर असे पातळ आणि बारीक लागतात, त्यामुळे वळण्यासाठी बराच वेळ गेला. आणि बारीक असले ना तरच ते छान शिजतात, त्यामुळे हलक्या हाताने छान असे वळ-, वळणं गरजेचं आहे, नाहीतर ते शिजत पण नाही आणि खूप जाड जाड केले तर तेही व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे बारीक असे नाजूक छान असे आपण शेंगोळे या ठिकाणी वळवून घेतलेले आहेत. आणि आता मी करते म्हटल्यावरती मुलांनी म्हणजे शिवांश येणार नाही असं होणारच नाही. तो टी व्ही बघत होता, पण त्याला बराच वेळ मम्मा हॉलमध्ये दिसली नाही म्हणून तो आला.
कसं बनवायचं?
आणि मग तोही करू लागला. बघू शकतात. तर टी व्ही म्हणजे स्क्रीनचा टाईम कमी करायचा असेल तर मुलांनी नक्कीच या गोष्टी आपण करू दिल्या पाहिजे.
जिलेबी. तू बनव ना तुझ्या हाताने, मी कसं माझ्या हाताने बनवते.
त्यांना वेगळं काहीतरी वाटतं आणि स्क्रीन टाईम कमी होतो आणि आपल्या ह्या गोष्टीही त्यांना कळतात. छान असे शेंगोळे वळून झाल्यानंतर सगळ्यात पहिले फोडणी द्यायला घेतला. आता मी कुकरमध्ये करते. तेल घातलेलं आहे आणि जो आपण दळलेलं वाटण होतं ना थोडंसं ठेवलेलं ते पण यामध्ये घालायचं. छान असं परतवून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं जास्तीचंच घालायचं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगोळे सोडायचे आहेत. आता यानंतर आपण जेव्हा जेव्हा पाणी घालू त्यावेळेस ते पाणी जास्त गरमच असलं पाहिजे. बघू शकता किती बारीक मी या ठिकाणी शेंगोळे वळलेले आहे. छान असं पाण्याला उकळी आली आणि त्यानंतर यामध्ये शेंगोळे टाकून द्या. आता कुकरमध्ये जरी करते ना तरी कुकरला अजिबात झाकण लावायचं नाही. अर्धा ते अर्धा तास तरी आपल्याला छान असं लो फ्लेमवरती असं शिजवू द्यायचं आहे आणि लास्टचे पंधरा मिनटं गॅसची फ्लेम एकदमच कमी करून मग कुकरचं झाकण लावायचं आणि त्यानंतर मी दोन शिट्ट्या घेतलेल्या आणि याला जे मीठ आहे ना ते भरपूर लागतं, त्यामुळे आधी टेस्ट करून बघा. तर साधारण पाऊण ते एक तासानंतर आपले हे शेंगोळे छान असे झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्याकडे अशा पद्धतीने केलं जातं. खूप छान चविष्ट असे झालेले होते. सो भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.